नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. किरकोळ वादातून मित्राच्या सहाय्याने पतीला मारहाण करून जखमी केल्याची घटना तळेगाव MIDC police Thane हद्दीत घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी डॉक्टर जितेंद्र खुबाणी, वय वर्ष 42, राहणार देहू रोड, यांच्या पत्नीने बोलावले म्हणून ते रविवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सायंकाळी नम्रता इकोसिटी वराळे येथे गेले असता त्यांचे व त्यांची 35 वर्षीय पत्नी यांच्यात भांडण झाले. भांडणाच्या वादातून पत्नीने प्रदीप तलरेजा, वय वर्ष 35, राहणार पिंपरी यास बोलावून घेतले. त्यावेळी प्रदीप याने फिर्यादी शिवीगाळ करून जड वस्तूने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच पत्नीने प्रदीप यास का मारतोस म्हणून डॉक्टर पतीस मारहाण केली. या मारण्याने जितेंद्र हे जखमी झाले म्हणून त्यांनी आपली पत्नी व पत्नीचा मित्र जितेंद्र तलरेजा यांच्या विरोधात तळेगाव MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीनुसार पोलीस उपनिरीक्षक गोवारकर यांनी हा गुन्हा दाखल केला आहे व पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर हे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.